नमस्कार सर्वांना. बघा आता दिवस मावळाय चाललाय, संध्याकाळ झाली, जवळजवळ 6:30 वाजलेत आणि मी आता व्हिडिओ चालू केलाय. इकडं आईचं चाललंय, आमच्या अप्सरांची पिल्लं डालती सोडबान चालू आहे त्यांची. आता दिवस मावळायला लागलाय. इकडं चाललंय आमच्या काली कल्याणी ईश्वरीचं खायचं चाललंय. बघा पाणी हे दाखवलं, म्हणजे ह्याच्या अगोदर एकदा एक वैरण झाली आहे त्यांची 5 वाजता आणि नंतर पाणी दाखवलंय. बघा आता जस्ट पाणी दाखवलं ह्यांना आणि आता खाय टाकलंय. तर हे नंतर आता डायरेक्ट धाराला घ्यायच्या. इकडे बघा कांदा कसा दिसतोय, दिवस पार बुडला आहे का, मावाळला सगळा आता. तर एक कमेंट आली आपल्याला की तुम्ही नुसत्या गाया दाखवताय, धारा फिरा काढा येतात का नाही त्या. तर एवढ्या सगळ्या गाया काय आम्ही शोसाठी सांभाळल्या त्या काय? आम्हाला धारा येत नसत्या तर एवढ्या गाया सांभाळल्या असत्या का? आणि काय कमेंट करतात, कशी बोलतात काय की माणसं बी. तर एवढ्या सगळ्या गाया आम्ही कशाला ठेवल्या असत्या? आणि आमचं धाराचं रुटीन दाखवायचं न दाखवण्याचं कारण तुम्हाला सांगू का? संध्याकाळी आमच्या धारा असत्या त्या 7 वाजता चालू होत्यात, 7, 7:15ला. अंधारात काय व्हिडिओ निघत नाहीत. आणि सकाळी बी 5:30ला धारा चालू होत्यात. त्याच्यामुळं मग एवढ्या सकाळ सकाळी धारा काढायची गडबड असती, त्याच्यामुळं आम्ही धाराचं सकाळचं पण व्हिडिओ घेत नाही, संध्याकाळचं पण घेत नाही. ज्यावेळेस म्हणजे जसं वातावरण असेल तसं म्हणजे दिसतंय तोपर्यंतच घ्यायचं. तर म्हणलं चला सांगावा कमेंटवरती, कमेंटचा रिप्लाय द्यावा, उत्तर द्यावा की आम्हाला खरंच धारा काढा येतात का नाही. तर काय कसं असतंय, माणसं काय बोलते आणि त्याचा नियम नाही. आणि एवढ्या गाया काय आम्ही नसत्या शोसाठी सांभाळल्या का? आम्हाला धारा काढा येत नसते तर आम्ही एवढ्या गाया ठेवल्या असत्या का? नसत्या शोसाठी. तर इकडे आहेत आपल्या अप्सरांची पिल्लं चालले आता सोड बांधायचं काम. सकाळपासून मोकळी होती, लय ध्यान ठेवावं लागतंय. होय तो का ना माणसं म्हणते तुम्हाला एवढी गुरं दाखवताय, धारा काढा येतात का?
मग काय होतंय?
<laughs> येत नाही का आपल्याला धारा काढाय? हा? तर आता काय इकडं बाटली भरून ठेवली, तर थोड्याच वेळात धारा चालू होत्या. तेव्हा तिकडे केंड ठेवल्यात, किटल्या ठेवल्यात. तर कसं असतंय, फक्त टायमिंग मेळ खात नाही, त्याच्यामुळे आम्ही व्हिडिओमध्ये धारा दाखवत नाही. आणि एवढे आमची जित्राब आहे ती का नाही, तर एवढे सगळ्या जित्राबांचं दिवसभर संध्याकाळ सकाळचे लई काम असते ती. त्याच्यामुळं काय होतं, अंधारात सकाळी 5:30 5:45ला धारा निघत्यात, संध्याकाळी 7, 7:30ला निघत्यात. आणि त्याच्यामुळे आता ही इथं एक बल आहे फक्त, आणि एका बलाव काही इकडं धारा चालू असल्यावर दिसत नाही, त्याच्यामुळे आम्ही दाखवत नाही. विषय एवढाच आहे. आणि कसं असतं, विचार करून जा की जायचंय तर दवाखान्यात.
धमकी काय कोंबड्या झोंबड्या घालून.
आता ती बारकी पिल्लं लगेच बसते ती का?
एक कर की मोकळी, एकीच्या मागं सगळी लाव. आता ही दोघीची किती किती पिलं आहे ती सगळी?
तो काय केला?
मी नाही बाय काय केलं हो की वायले डालली ती. तर हो का, आता ही कालची निघली ती, दोन कोंबड्याची आहे ती.
अगं दिसतंय माझी बाई जायची दवाखान्यात. आणि तू जरा नीट वज घेऊन ये की, इतकं जर वाकत आली.
जवळजवळ 22-23 आहे ती बघा दोघीची. आणि ह्याच्यात एकीनं काढले ती पिल्ल आणि जी निघते ती अजून. इकडं कुठे चालू आहे, इकडं गायांचं चाललंय खायचं. आमच्या अप्सरांचं झालं टायमिंग, आता चालल्या हो का आपापल्या जाग्यावर बसाय चालल्याच. ह्या बसल्या इकडं जाळीत, गोट्या वायल्याच, सगळ्या कुठं कुठं जिकडं जागा भेटन तिकडं बसत राहते त्या. फार दिवस गेला आता. बघितले का आता एवढी सगळी गुरं आहेत आमची आणि कशी बोलतात लोक गायकी. तर एवढ्या गुरांचं रोज सांज सकाळ धारा पाणी करायचं म्हटल्यावर काय सोपं नसतंय. त्यांना खाया पाणी आणायचं रानातनं, वली वैरण आणायची, वाळली आणायची. एकतर आता उन्हाळा दिवस लागलेला आहे, जरा वैरणीचा प्रॉब्लेम होत्यात. तर आपली एवढी जत्रा आहे ती, तर ह्यांच्या धाराही येत नसत्यात, आम्ही एवढी जत्रा सांभाळली असती. पण विषय असा आहे, हा विषय असा आहे की फक्त टायमिंग लवकरच असल्यामुळं 10 व्हिडिओमध्ये धाराचं ह्याचं रुटीन आम्ही दाखवत नाही, एवढाच विषय होतोय. कसं असतं म्हणजे जस्ट म्हणजे काल एक व्हिडिओ टाकलेला बघा, शॉर्ट व्हिडिओ टाकलेला मी. तर त्या शॉर्ट व्हिडिओमध्ये मी आपलं धारा काढताना घेतलं होतं. तर विषय असा झाला की लाईट गेल्यामुळं हातावर धारा चालू होत्या आणि आपलं असंच एक शॉर्ट व्हिडिओ मी बनवला होता. तर त्याच्यात म्हणजे पूर्ण धारबीर काढून झालती आणि गाईची सडं धुताना व्हिडिओ काढला होता मी. तर कसं असतं, सकाळची गडबड असती, कारण लाईटीचा काय भरोसा नसतो, कधी जाते. मग एवढ्या सगळ्या जत्राबांच्या हातावर धारा काढायचे म्हणलं का नाही तर सोपं नाही, लय वेळ लागतो. त्याच्यामुळे आपल्या मशीनवर तर कसं आहे ना, ह्याच्या आधी पण मी बऱ्याचशे व्हिडिओ टाकले ते धारा वगैरे काढताना पण आहे त्या. आणि रोजचं म्हणजे जसं असं म्हणजे सकाळ संध्याकाळचं कसं जसं रुटीन असेल तसं मी व्हिडिओ बनवते. आणि तुम्ही आधी बघत जावा की धाराचं ह्याचं आहे तर का व्हिडिओ.
आणि नंतर कमेंट करत जावा तशा. कसं असतं आता एवढी जत्रा आहे ती म्हणल्यावर मग धारा येत नसत्यात असं असतं का, की धारा येत असल्याशिवाय आपण एवढी सगळी चित्राप सांभाळतोय का? तर एवढं सांगायचं होतं. म्हणलं चला एक छोटासा व्हिडिओ बनवा. तर आणून ठेवलेलं आहे आता इकडं सामान सगळं. तर करायचे आता धारा चालू. तर कसं होतं आता थोड्याच वेळात ना पूर्णपणे अंधार पडतो आणि कसं इकडं सगळं आपलं ओपन आहे, आपण रानात आहे आणि ओपन असल्यामुळे एका बोलाचा उजेड ना लय कमी फोकस पडतो आणि मग ते व्हिडिओमध्ये पण व्यवस्थित दिसत नाही. उगाच काहीतरी बनवून टाकण्यापेक्षा ना तर बनवला तर चांगलाच व्हिडिओ बनवायचा. तर असं आमचं रुटीन असतं. सकाळी 5:30ला धारा, 5:30 ते 5:45ला धारा चालू होत्यात आणि संध्याकाळी 7ला 7:15ला धारा चालू होत्यात. त्याच्यामुळं बघा खरं तर धाराचा ह्याचा व्हिडिओ जास्त नाही तर, आणि जे आहेत पहिलं बनवलेलं ते तुम्ही जाऊन बघा ते आम्हाला धारा येतात का नाही. तर आईचं आमच्या चाललं इकडे शेळ्या बांधायचं. आईला जायचंय दवाखान्यात, आईची दुखती मान, तर तिला मानाचा त्रास आहे. तर ते आता घेते इकडं शेळ्या बांधून. आणि इकडं आणि एक तिला अजून इकडं पिल्लं कोंडायची राहिले ती, तिला विश्वास नसतो, ती स्वतः पिलांना कोंडत असते कारण छोटी आहे ती. जर समजा कुठं एखादं कोणतानी का दबलं गेलं कशाखाली तर म्हणजे कसं कॅरेटाच्या ह्याच्या खाली तर मरत्यात, त्याच्यामुळं. तर असं चला बघा व्हिडिओ कसं काय वाटतोय ती. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. आणि कसं वाटलं आपला आजचा व्हिडिओ आणि आजचं वातावरण ही मस्त कसं वाटलं नक्की कमेंटमध्ये सांगा. कारण कसं बघा संध्याकाळ झाली, मस्त असं वातावरण पण आजूबाजूचा परिसर पण बघा आपल्या शेजारी घराच्या कडेचा मस्त वाटतोय का नाही एकदम. आणि कसं असतं आपण एवढे जवळपास 20-25 ते 30 जनावर आपण एवढे सांभाळतोय. तर कसं असतं त्यातली काहीतरी माहिती असल्याशिवाय एवढे जत्रा कोणी सांभाळत नाही. तर असं द्या बघा व्हिडिओ कसं काय वाटतो. व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा. तर चला भेटूया आता पुढच्या व्हिडिओमध्ये. बाय सर्वांना.